हाय फ्रेंड्स, आज आपण घेऊन आलेलो आहोत संकलित मूल्यमापन अर्थातच पॅटचा पेपर आणि तो आहे इयत्ता पहिली गणित म्हणजेच मॅथ इंग्लिश मीडियममध्ये. चला तर आपण त्याचा थोडा अभ्यास करूया किंवा कशा प्रकारे तो सॉल्व करायचा त्याची माहिती घेऊया. आणि हो, प्रत्येक वेळेस मी माझ्या मित्रांना सांगत असतो की जेव्हाही मी पेपर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, लागलीच पेन आणि रुलिंग पेजेस घेऊन त्या प्रश्नपत्रिकेवरील जेही क्वेश्चन तुमच्यासमोर ठेवले जातात ते क्वेश्चन तुम्ही लिहायचे आहेत आणि क्वेश्चननुसार त्याचा ॲन्सर मग तुम्ही तुमच्या मनाने किंवा घरच्यांची मदत घेऊन ते करायचं आहे. आणि अर्थातच आता मी सांगत असताना किंवा मी प्रश्नपत्रिका सांगत असताना किंवा समजावून देत असताना त्याचं उत्तरही सांगतच असतो, तेही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला दुहेरी याचा फायदा होईल. ठीक आहे, बघूया आपण सुरुवात करूया. चला तर मग एक मिनिट हां, काही जणांना मी ऑनलाईन टाकतोय म्हणजे त्यांनी कदाचित ऑनलाईन पाहतील आपल्याला. बघा, बऱ्याच जणांना टाकून झालेला आहे, आपण सुरू करूया. ज्यांना यायचं आहे लाईव्हमध्ये तर ते येतीलच. मग प्रश्न आहे पुढचा, जसं की आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा, राईट the पहिला प्रश्न आहे, write the numbers in correct order. ह्या करेक्ट ऑर्डरनुसार नंबर्स लिहायचे आहेत. Fifty one, fifty two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine अशा प्रकारे तुम्हाला ते भरता आले पाहिजेत. क्वेश्चन लिहा आणि अशा प्रकारचा ॲन्सरमध्ये टप्पे किंवा घरासारखं बनवून त्यामध्ये तुम्ही ते उत्तरं लिहायचे आहेत. क्वेश्चन दुसरा आहे, write two numbers greater than given numbers. Given म्हणजे दिलेल्या दिलेल्या ह्या नंबरपेक्षा ग्रेटर दॅन मोठा नंबर पाहिजे. दिलेल्या नंबरपेक्षा मोठाले दोन नंबर लिहा. मग सेवन्टी एट आहे, सेवन्टी नाईन लिहा, एट झिरो एटी लिहा, होऊन जाईल तुमचा ॲन्सर. मिळालं तुम्हाला ॲन्सर. बी नंबरच्या क्वेश्चनमध्ये फिफ्टी फोर आहे, मग ह्या दिलेल्या गिवन नंबरपेक्षाही ग्रेटर दॅन नंबर द्यायचे तुम्हाला दोन, तर मग फिफ्टी फोरच्या नंतर फिफ्टी फाईव्ह, फिफ्टी सिक्स असं तुम्ही लिहायचं आहे. होऊन जाईल तुमचा ॲन्सर. ठीक आहे, पुढे जाऊया. क्वेश्चन नंबर तीन, write the numbers in digits. आता दिलेले जे डिजिट्स आहेत, sorry, write the numbers in digits, numbers डिजिटमध्ये लिहायचे तुम्हाला. आणि इथे तुम्हाला हे पहा, इथे अक्षरामध्ये दिलेलं आहे, वर्डमध्ये दिलेलं आहे आणि तुम्हाला इथे डिजिटमध्ये द्यायचं आहे. तर इव्हेन सॉरी इलेवन म्हणजे अकरा, एलेवन मीन्स अकरा, तर आपण इंग्लिशमध्ये लिहितो वन वन एलेवन. आणि फिफ्टी, तर इथे फिफ्टीन आणि फिफ्टीमधला फरक जाणून घ्या. फिफ्टीन म्हटलं तर वन फाईव्ह फिफ्टीन आणि त्याला आपण पंधरा असं समजतो किंवा म्हणतो. तर फिफ्टी इथे दिलेला आहे, तर मग हा पंधरा नसून किंवा फिफ्टीन नसून फिफ्टी म्हणजे फाईव्ह झिरो फिफ्टी अशा प्रकारे आहे. तर इथे फाईव्ह झिरो फिफ्टी असा लिहायचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर चार, write the middle number in gap. Write the middle number in gap. आता पहा, इथे फोर्टी टू आहे, इथे फोर्टी फोर आहे, दोन्हीच्या मधात हा गॅप आहे. त्यातला त्यामध्ये ह्या दोन्हींच्या आतील मिडल नंबर लिहायचा आहे. फोर्टी टू, फोर्टी थ्री, मग हा फोर्टी फोर येणार, म्हणजे इथे फोर्टी थ्री असा आन्सर आहे. खाली बघा, कलर the, अशा प्रकारच्या बॉक्सला कलर करा. बिलो the heavy object, जो ऑब्जेक्ट जास्त जड असेल, हेवी असेल, त्याच्या खाली आपल्याला जो आहे असा कलर करायचा आहे तो बॉक्स. बघा तर हा, हे दोन ऑब्जेक्ट दिलेले आहेत. ह्या दोन्ही ऑब्जेक्टमध्ये सर्वात हेवी हा आहे, म्हणजे या खालचा हा जो बॉक्स आहे कोणत्याही एका रंगाने कलर करा. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न त्यामध्येच आहे सिक्स नंबरचा, colour the box below tall object. Tall म्हणजे उंच. हे पहा बरं, ही ऑब्जेक्ट उंच आहे. उंच ऑब्जेक्टच्या खाली असलेल्या अशा बॉक्सला कलर करा. मग यालाही कलर करून टाका. कोणता कलर भरायचा आहे हे तुमच्या आवडीनुसार आहे. येलो भरा, रेड भरा किंवा ग्रीन किंवा ब्ल्यू भरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता पहा, हे जे क्वेश्चन पेपर आहे मी तुम्हाला पूर्णतः इथे दाखवण्याचा प्रयत्न करेन आडवं बनवून. हा पहा पेपर असा आहे. मी जसे क्वेश्चन वाचले त्यानुसार तुम्ही तो लिहिलेला आहे. चला पुढे जाऊ. त्यानंतर समोरील पान आणि समोरील नंबर आपल्याला ते पाहायचे आहेत.
बघा, यस्टरडे इथं दिलेलं आहे, yesterday, yesterday, today and tomorrow. Question number सात आहे. आता पहा, याच्यात इथे यस्टरडे दिले, इथे टुडे आहे, इथे टुमारो आहे. टुडे म्हणजे आज, आज संडे आहे, तर यस्टरडे म्हणजे काल कोणता वार असेल, आणि टुडे आज संडे असेल तर टुमारो उद्याला कोणता वार असेल. तर संडेच्या बॅकला यस्टरडेला सॅट सॅटरडे असतं, सॅटरडेच्या नंतर संडे येतो, म्हणजेच आज संडे आहे तर कालचा आणि म्हणजेच यस्टरडेचा दिवस हा सॅटरडे असेल. संडेच्या म्हणजे आजच्या नंतरचा उद्याचा दिवस हा मंडे असेल. अशा प्रकारे तुम्हाला तो लिहायचा आहे, म्हणजे सोमवार असेल. पुढचा प्रश्न आहे एट नंबरचा, count and write number. Count करायचा आणि नंबर लिहायचा. पहा बरं, सोपं आहे का बघा. इथं दिलेला युनिट, इथे दिलेलं आहे टेन युनिट्स, टेन्स. युनिटमध्ये हे जो सुटे काळ्या आहेत काडीपेटीच्या, ह्या भरून ठेवा. हे आहे तर दोन, मग इथे टू लिहायचं. टू लिहिल्याच्या नंतर इथे हे टेन टेनचा एक बंच असतो, कारण टेन्सचं स्थान आहे म्हणून ten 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 म्हणजे किती आहे तर one two three four five bunch आहेत. टेन फाईव्ह जा फिफ्टी है ना, मग fifty plus two fifty two होतात, म्हणजे five and two fifty two असा तुम्ही लिहायचा आहे. इथे फाईव्ह, इथे टू, फिफ्टी टू. त्यानंतर वन, हे पहा इथे one two three four five six seven, ह्या युनिटच्या स्थानावर इथे सेवन भरायचा आहे. त्यानंतर हा टेन टेनचे दोन बंच आहेत, टेन टू जा ट्वेंटी, ट्वेंटी प्लस हे सेवन किती होतात, ट्वेंटी सेवन होतात. म्हणूनच तर तुम्ही इथे काय लिहायचं, इथे टू आणि सेवन, ट्वेंटी सेवन अशा प्रकारचा तो नंबर इथे भरायचा आहे तुम्हाला, ह्यानुसारच भरायचा आहे. परत वन टू थ्री, इथे थ्री आहेत युनिटच्या प्लेसवर, आणि इथे ten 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 ten, four time ten आहेत. टेन फोर जा forty, forty plus three forty three, मग इथे फोर, इथे थ्री, फोर्टी थ्री अशा प्रकारे तुम्हाला ते भरायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. नंतर आहे ॲड करायच्यात, ॲडिशन करा. पहा दोनचे ॲडिशन करायचे, nine plus two eleven, eight plus six बघा बरं किती होतात, फोर्टीन होतात ना, वन फोर फोर्टीन. पुढे घ्या, नाईन मायनस फोर करा, नाईन मायनस फोर, नाईनमधनं फोर मायनस करून टाका बरं किती येतात बघा, फाईव्ह येतात है ना. परत सेवन मायनस थ्री करून टाका, फोर येतात. ठीक आहे, अशा प्रकारे करा ते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हां, complete the following pattern. Pattern complete करा. पहा, राईट म्हणजे उजव्या साईडला हे दोन्ही ॲरो आहेत, पुन्हा वरच्या साईडला गेले, परत राईट साईडला आले, परत अप झाले, परत तो आडवे होणार, म्हणजेच अशा प्रकारे राईटला येणार ते. हे डोक्याच्या साईडला गेले, हे उजव्या हाताच्या साईडला आले, म्हणजे पुन्हा तो उजव्या हाताच्या साईडला येणार. अशा प्रकारे उजव्या हाताच्या साईडला तो ॲरोचा तुम्ही असा पिक्चर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, count the shapes and write their numbers. Shape count करा, फक्त शेप काउंट करा, तुम्हाला काही सांगितलं नाही आहे. अशा अशा चे जे आहेत, जसं की आता इथे त्रिकोण दिलेला आहे, मग असाच असला पाहिजे असं काही नाही आहे. ज्याला असे तीन कोन तीन बाजू आहेत असे सगळे शेप तुम्ही काउंट करू शकता. त्यामुळे इथे पहा वन टू थ्री अशा तीनवाल्या शेप याचे कोनचे शेप इथे किती आहेत, फक्त थ्री, आणि इथे एक आहे पहा तर फोर. अशा प्रकारे तुम्ही इथे फोर लिहू शकता. सर्कल किती आहेत बघा, वन टू थ्री, सर्कलच्या शेपचे थ्री आहेत, इथे थ्री लिहा. पहा हे या अशा अशा शेपचे बघा, असा शेप असायला पाहिजे. म्हणजेच आता बघा मला सांगा, याच्यामध्ये असाच शेप असायला पाहिजे, तर असा शेप कुठे नाही दिसू शकत. हा तर तुम्हाला चौकोन वाटतो आणि हा तर आयत आहे. हा काय आहे, स्क्वेअर आहे, तर हा काय आहे, रेक्टँगल आहे. म्हणजे एवढा विचार नाही करायचा, फक्त फोर त्याचे त्याचे चार कोन आले पाहिजे, चार त्याच्या लाईन्स आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा शेप त्याच्यामध्ये बघा बरं. हा वन, हा टू, परत हा पण शेप आहे त्याचा थ्री झाले. अशा प्रकारे हा पण आहे फोर, अशा प्रकारे फोर इथे शेप येतात त्याचे. अशा प्रकारचे शेप इथे फोर लिहून टाकायचा, तुमचा आन्सर येऊन जातं. अशा प्रकारचे ते क्वेश्चन पेपर जो आहे तुमच्यासमोर मांडला आहे, तुम्हाला त्याच्यानुसार तुमच्या उत्तरपत्रिकेवर ते लिहून घ्यायचं आहे आणि तुमच्या उत्तरपत्रिका तुम्हाला त्या बनवायच्या आहेत. ठीक आहे, आता आपण इथे थांबणार आहोत. Good bye.